चवली पनवेल साईगुरु पाचशे जोर झाले.
शांताराम शांताराम पवार, मोठी भिंगार.
गावदेवी प्रसन्न काकरवाल.
बिनजोडचे मानकरी त्यांच्याकडनं दोनशेचं इनाम. अभिनंदन आपले शांताराम शेठ पवार, जुने जाणते बैलगाडा मालक.
आणि सोनाली एंटरप्राइजेस घोट यांना जोर झाले. सोनाली एंटरप्राइजेस घोट यांना आजच्या मैदानात जोर झाले. कैलासवासी महेश लक्ष्मण शेठ चौधरी, चोलेगाव ठाकूर्ली.
पंढरने शांताराम पवार मोठे भिंगारे दोनशे बदलले.
हा प्रवीण शेठ आणि संदीप पाटील तुम्हाला अतिश शेठ बोलत आहेत, आपण जरा स्टेज जवळ या.
गाडी बघा, सुंदर गाडी आहे. आणि आता आल्या शर्तीमध्ये डावी साडूचे धन्यवाद. इकडे कल्याण निघाला.
आणि सतरा बिंदू बघा, खंडवारा प्रसार प्रणव सुनील भगत बदला आगाराने कुलगाव बदलापूर. फक्त बैलजोडी साईड डावी दोन बादल्या अर्धा गोण बिंजरीत. यांनाच्या माझा जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिनजोड बिनजोड खंडवारा प्रसार प्रणव सुनील भगत आगार.